अत्यंत भीषण परिस्थितीत, म्हणजे जिथे जगण्याची कोणतीही, आपण म्हणू शकतो, शक्यता दिसत नाहीये, तिथे माणूस जगण्याचा अर्थ शोधू शकेल का? अम, हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला खूप अस्वस्थ करतो.
हो ना?
आणि विक्टर फ्रँकल यांचे जे पुस्तक आहे मॅन्स सर्च फॉर मिनिंग, ही जगप्रसिद्ध पुस्तक याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जातं.
बरोबर.
त्यांनी स्वतः जे अनुभवलं नाझी छळछावण्यांमध्ये, त्यातून मानवी अस्तित्वाविषयी काहीतरी म, विलक्षण सत्य त्यांनी समोर आणली आहेत. आज आपण याच अनुभवांवर आणि त्यांच्या विचारांवर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आज आपण डॉक्टर विक्टर फ्रँकल यांच्या विचारांचा मागोवा घेऊया. ते स्वतः एक मानसोपचार तज्ज्ञ होते, हे महत्वाचं आहे.
हो.
आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात त्यांना ऑश्विट्ससारख्या भयानक छळछावण्यांमधून जावं लागलं. त्यांचे ते अनुभव आणि त्यातून त्यांनी जी एक पद्धत विकसित केली, लोगोथेरपी म्हणतात त्याला.
लोगोथेरपी म्हणजे अर्थ आधारित उपचार पद्धती असं म्हणता येईल.
अगदी, लगोथेरपी. तर यावर आपण बोलणार आहोत. आपल्याकडे त्यांचे अनुभव आणि त्यांचे सिद्धांत दोन्ही मांडणारी माहिती आहे.
आणि मला वाटते या चर्चेचा उद्देश फक्त ते भयानक अनुभव काय होते हे सांगणं नाहीये, तर त्यातून मानवी सहनशक्ती, तो अर्थाचा शोध आणि अत्यंत कठीण परिस्थितीतही, म्हणजे अगदी टोकाच्या परिस्थितीतही सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची माणसांची जी क्षमता आहे.
अविश्वसनीय क्षमता.
हो, अविश्वसनीय क्षमता, त्याबद्दल काहीतरी शिकणं आहे. हे विचार आजही तितकेच महत्वाचे कसे आहेत हे जरा समजून घेऊया. सुरुवात त्यांच्या पार्श्वभूमीने करूया का? म्हणजे ते एक यशस्वी मानसोपचार तज्ज्ञ होते.
हो, व्हिएनामध्ये प्रॅक्टिस करत होते आणि अचानक त्यांना या छळछावण्यांच्या गर्तेत ढकलण्यात आलं.
कल्पनाही करवत नाही.
अगदी. त्यांच्या लेखनाची सुरुवातच या छावण्यांमधील अनुभवांनी होते. त्यांनी कैद्यांच्या मानसिक प्रवासाचे साधारणपणे तीन टप्पे सांगितले आहेत. पहिला टप्पा होता धक्का, म्हणजे शॉक.
शॉक.
जेव्हा त्यांना रेल्वेतून ऑश्विट्समध्ये उतरवलं गेलं तेव्हा अनेकांना एक, काय म्हणतात त्याला, एक विचित्र फसवी आशा वाटत होती.
अच्छा.
हो, की कदाचित सगळं ठीक होईल, ही तात्पुरती अटक असेल. फ्रँकल याला सुटकेची फसवी आशा, डिल्युजन ऑफ रिप्रीव्ह म्हणतात.
पण ती आशा फार काळ टिकली नसेल.
अजिबात नाही. लगेचच रूढ वास्तवाची जाणीव झाली. एका एस एस अधिकाऱ्याच्या फक्त बोटाच्या एका इशाऱ्यावर लोकांचं भवितव्य ठरत होतं.
हो, मी वाचलं याबद्दल. उजवीकडे म्हणजे कामाला आणि डावीकडे म्हणजे
थेट गॅस चेंबरला. फ्रँकल याला फिंगर गेम म्हणतात. जणू काही हा एक खेळ आहे.
खेळ, माणसाच्या आयुष्याचा खेळ. भयानक आहे हे.
हो, आणि याच पहिल्या टप्प्यात माणसाची ओळख पुसून टाकायची प्रक्रिया सुरू व्हायची. कपडे गेले, केस कापले गेले.
नाव गेलं, फक्त एक नंबर उरला.
हो, फक्त नंबर. फ्रँकल यांनी स्वतःचा एक अनुभव सांगितलाय जो खूप महत्वाचा आहे. त्यांच्याजवळ त्यांच्या एका वैज्ञानिक पुस्तकाचं हस्तलिखित होतं. त्यांचं लाईफ वर्क होतं ते.
हो, त्यांचं जीवनकार्य.
तेही हिसकावून घेतलं.
जेव्हा त्यांनी हे एका जुन्या कैद्याला सांगितलं तेव्हा त्याची प्रतिक्रिया फक्त एक शब्द होती, शिट.
बापरे.
त्या एका शब्दात त्या परिस्थितीची सगळी निरर्थकता, ती भीषणता सामावली होती.
हे सगळं इतकं धक्कादायक होतं की म्हणजे आत्महत्येचा विचार येणं स्वाभाविक वाटतं.
हो, आणि फ्रँकल यांनी लिहिलंय की सुरुवातीला त्यांच्या मनातही विजेच्या तारेला स्पर्श करायचा विचार आला होता, पण त्यांनी तसं न करण्याचा निश्चय केला.
हम्म.
आणि इथे त्यांचं एक महत्वाचं निरीक्षण लागू होतं, अशा असामान्य परिस्थितीला दिलेली असामान्य प्रतिक्रिया हीच खरं तर सामान्य असते, कारण परिस्थितीच इतकी ॲबनॉर्मल असते.
बरोबर.
या पहिल्या धक्क्याच्या अवस्थेत काही ना एक विचित्र प्रकारचं कुतूहलही दिसायचं म्हणे, पुढे काय होईल, आपण हे सहन करू शकू का? आणि कधीकधी बचावात्मक विनोदही केला जायचा परिस्थितीला तोंड देण्यासाठी.
हम्म. हा धक्का पचवल्यानंतर कोणता टप्पा आला? परिस्थिती आणखीनच बिकट झाली का?
दुसरा टप्पा होता उदासीनता, ॲपॅथी. ही एक प्रकारची भावनाशून्यता होती, जणू काही मनाभोवती एक संरक्षक कवच तयार झालं होतं.
संरक्षणात्मक कवच.
हो, फ्रँकल लिहितात की काही काळानंतर रोजची मारहाण बघून किंवा मृतदेह बघूनही काही वाटणं बंद झालं होतं. याचं कारण सततच्या धक्क्यांपासून स्वतःचं रक्षण करणं गरजेचं होतं.
मग लक्ष कशावर केंद्रित होतं?
फक्त आणि फक्त मूलभूत गरजा. थोडं अन्न कसं मिळेल, थंडीपासून बचाव कसा होईल, इतकंच. कैद्यांना रात्री स्वप्नही फक्त अन्नाचीच पडायची.
अन्नाची स्वप्न.
हो, इतर भावना जसं की लैंगिक इच्छा वगैरे त्या जवळजवळ नाहीशा झाल्या होत्या.
हे वर्णन एकूणच म्हणजे अंगावर काटा येतो. पण या उदासीनतेच्या घरतेतही माणूस म्हणून काहीतरी शिल्लक होतं का? काहीतरी पॉझिटिव्ह?
हो, आणि इथेच फ्रँकल यांचं निरीक्षण खूप महत्वाचं ठरतं. एकीकडे शारीरिक हाल सोसण्याची क्षमता अनपेक्षितपणे वाढलेली दिसायची. कमी अन्नावर शरीर तग धरत होतं, हिरड्या निरोगी होत्या, गोंगाटातही झोप येत होती.
आश्चर्यकारक आहे.
हो, फ्रँकल यांनी इथे डोस्टोस्कीचं वाक्य आठवलंय, माणूस ही अशी जात आहे जी कशालाही सरावू शकते.
पण या शारीरिक टिकण्यापणासोबतच मानसिक आधार शोधण्याचे प्रयत्नही सुरू होते.
कसे प्रयत्न? काय आधार होता?
आठवणी, विशेषतः प्रियजनांच्या आठवणी, त्या जगण्यासाठी खूप मोठा आधार बनायच्या. फ्रँकल यांनी स्वतःचा अनुभव सांगितलाय की एकदा अंधारात खूप थकलेल्या अवस्थेत चालताना त्यांना त्यांच्या पत्नीचा चेहरा अगदी स्पष्ट दिसू लागला, तिचं बोलणं ऐकू येऊ लागलं.
अच्छा, हो, तोही होता. अगदी काळ्याकुट्ट परिस्थितीतही. फ्रँकल यांनी एका प्रसंगाचं वर्णन केलंय जिथे कामाच्या ठिकाणी फोरमन ओरडायचा, ॲक्शन, ॲक्शन. तेव्हा ते आणि त्यांचे मित्र गमतीने म्हणायचे की भविष्यात कधीतरी मोठ्या ऑपरेशन थिएटरमध्ये आपण असिस्टंटला असंच ओरडू, ॲक्शन.
हां हां म्हणजे हसण्याने परिस्थितीवर मात करण्याचा एक छोटा प्रयत्न.
हो, एक डिफेन्स मेकॅनिझम. या टप्प्यात अजून एक गोष्ट जाणवायची, ती म्हणजे दुःखाची सापेक्षता.
दुःखाची सापेक्षता म्हणजे काय?
म्हणजे स्वतःच्या दुःखापेक्षा थोडं कमी दुःख ज्याच्या वाट्याला आलंय अशा दुसऱ्या कैद्याचा हेवा वाटणं. उदाहरणार्थ, ज्याला कमी धोकादायक काम मिळालंय त्याचा हेवा वाटायचा.
अच्छा.
त्याचवेळी स्वतःचा आत्मसन्मान टिकवून ठेवण्याचा संघर्षही सुरू होता. शक्यतो कुणाच्या नजरेत न येण्याचा प्रयत्न करणं, गर्दीचा भाग बनून राहणं महत्वाचं वाटायचं. लक्ष वेधलं गेलं की धोका वाढतो.
हम्म.
आणि एकांताची गरज. फ्रँकल यांनी लिहिलंय की सततच्या गर्दीत स्वतःसाठी विचार करायला किंवा आठवणीत रमायला मिळालेले काही क्षणही खूप मोलाचे वाटायचे.
आणि हे सगळं ज्यांच्या नियंत्रणाखाली होतं ते अधिकारी, त्यांच्याबद्दल काय निरीक्षण होतं?
फ्रँकल यांचं निरीक्षण इथे खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की अधिकाऱ्यांमध्ये पण सगळे प्रकारची माणसं होती. काही अत्यंत क्रूर, निर्दयी, काही फक्त आदेश पाळणारे भावनाशून्य.
आणि काही थोडे दयाळू.
हो, अगदी थोडेफार, पण होते. यावरून फ्रँकल एका महत्वाच्या निष्कर्षावर येतात. चांगली आणि वाईट माणसं कुठल्या एका गटात, वंशात किंवा वर्गात नसतात. ती सगळीकडे विभागलेली असतात.
हे खूप महत्वाचं आहे.
हो, त्यांनी एका कुकचं उदाहरण दिलंय, जो सूप वाढताना भेदभाव करत नसे, प्रत्येकाला सारखं मिळेल याची काळजी घ्यायचा. तर दुसरीकडे दगडाने मारणाऱ्या गार्डचाही उल्लेख आहे.
पण त्याचवेळी तो दाढी करण्याचा सल्ला देणारा कैदी.
हो, तो सल्ला किती महत्वाचा होता. रोज दाढी केली तर माणूस निरोगी दिसतो आणि गॅस चेंबरसाठीच्या निवड प्रक्रियेत वाचण्याची शक्यता वाढते. छोटी गोष्ट, पण जीव वाचवणारी.
खरंच हे अनुभव केवळ अंगावर शहारे आणणारे नाहीत, तर मानवी स्वभावाची टोकं दाखवणारे आहेत. आणि याच सगळ्या अनुभवांच्या मंथनातून फ्रँकल यांच्या विचारांना एक नवी दिशा मिळाली. इथेच त्यांच्या लोगोथेरपीचा उगम झाला, बरोबर?
अगदी बरोबर. लोगोस ग्रीक शब्द आहे, त्याचा अर्थ आहे अर्थ, मीनिंग. तर लोगोथेरपीचा मूळ सिद्धांत हा आहे की माणसाची सर्वात मूलभूत प्रेरणा ही अर्थासाठीची इच्छाशक्ती असते, the will to meaning.
म्हणजे फ्रॉइड म्हणायचे तसं सुखाचा शोध, प्लेजर प्रिन्सिपल नाही, किंवा ॲडलर म्हणायचं तसं सत्तेची इच्छा, will to power?
नाही, फ्रँकल यांच्या मते या दोन्हीपेक्षा जास्त मूलभूत प्रेरणा आहे ती म्हणजे जीवनात अर्थ शोधण्याची, अर्थ अनुभवण्याची तीव्र गरज. हीच माणसाला चालवते.
आणि याच संदर्भात त्यांनी नित्शेचं ते प्रसिद्ध वाक्य उद्धृत केलं आहे, जे त्यांच्या अनुभवांचं जणू सार सांगतं.
हो, ज्याला जगण्यासाठी का माहीत आहे तो कुठलेही कसे सहन करू शकतो.
आणि हे त्यांनी छावणीत प्रत्यक्ष अनुभवलं.
अगदी. त्यांनी पाहिलं की ज्या कैद्यांनी जगण्याची आशा सोडली, ज्यांना भविष्यात काहीच दिसत नव्हतं, ज्यांच्या जगण्याला काही अर्थ उरला नव्हता, ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप लवकर खचले.
म्हणजे त्यांचं मृत्यूचं कारण फक्त उपासमार किंवा आजारपण नव्हतं.
नाही, मूळ कारण होतं जगण्याची इच्छाशक्ती संपणं. ते का संपलं की कसे सहन करायची ताकद राहत नाही.
फ्रँकल यांच्या मते अर्थाचा हा शोध केवळ चांगल्या परिस्थितीत नाही, तर अत्यंत दुःखद परिस्थितीतही माणसाला जिवंत ठेवू शकतो. हीच लोगोथेरपीची खरी शक्ती आहे.
मग फ्रँकल यांच्या मते जीवनात अर्थ शोधण्याचे मार्ग कोणते आहेत? हे खूप महत्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हो, फ्रँकल यांनी मुख्यत्वे तीन मार्ग सांगितलेत. पहिला, काहीतरी निर्माण करणे किंवा एखादे कार्य करणे, Creating a work or doing a deed.
म्हणजे एखादं ध्येय असणं.
हो, एखादी कलाकृती असेल, एखादं संशोधन असेल किंवा अगदी जबाबदारीने आपलं रोजचं काम करणं असेल, काहीतरी साध्य करणं, यातून अर्थ मिळतो.
दुसरा मार्ग कोणता?
दुसरा मार्ग आहे अनुभव घेणे किंवा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणे, Experiencing something or encountering someone.
अनुभव घेणे म्हणजे?
म्हणजे निसर्गाचं सौंदर्य अनुभवणं, कलेचा आस्वाद घेणं, सत्य, चांगुलपणा यांचा अनुभव घेणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या व्यक्तीवर निरपेक्ष प्रेम करणं. फ्रँकल म्हणतात की प्रेमामुळे आपल्याला दुसऱ्या व्यक्तीचं खरं स्वरूप दिसतं, तिचं अंतरंग, तिच्यातल्या क्षमता.
जसं त्यांना त्यांच्या पत्नीच्या विचारातून शक्ती मिळाली होती.
अगदी तेच. ते याच मार्गाचं उदाहरण आहे.
आणि तिसरा मार्ग, जो कदाचित सर्वात आव्हानात्मक आहे.
हो, तिसरा मार्ग आहे अटळ दुःखाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन निवडणे, The attitude we take toward unavoidable suffering. Frankl इथे स्पष्ट करतात की दुःख हे अर्थपूर्ण जीवनासाठी आवश्यक नाहीये.
अच्छा.
पण जेव्हा दुःख अटळ असतं, जेव्हा परिस्थिती बदलणं आपल्या हातात नसतं, तेव्हा त्या दुःखाला आपण कसं सामोरं जातो, त्यात आपण काय अर्थ शोधतो, हे निवडण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे असतं. दुःख सोसण्याच्या पद्धतीतही एक प्रकारची प्रतिष्ठा आणि अर्थ दडलेला असू शकतो.
याची काही उदाहरणं आहेत का त्यांच्या पुस्तकात?
हो, दोन खूप प्रभावी उदाहरण आहेत. एक म्हणजे त्यांच्याकडे उपचारासाठी आलेल्या एका वृद्ध डॉक्टरचं उदाहरण आहे. त्याच्या प्रिय पत्नीचा मृत्यू झाला होता आणि त्याला ते दुःख सहन होत नव्हतं.
हम्म.
फ्रँकल यांनी त्याला विचारलं, जर तुम्ही आधी गेला असता आणि तुमची पत्नी जिवंत राहिली असती तर तिला किती दुःख झालं असतं? डॉक्टर म्हणाला, खूप. तेव्हा फ्रँकल म्हणाले, बघा, तुमच्या जिवंत राहण्याने तिला हे दुःख सोसावं लागलं नाही, तुम्हाला हे दुःख सोसण्याची संधी मिळाली आहे.
अरे वाह, म्हणजे दुःखाला एक वेगळा अर्थ दिला त्यांनी.
बरोबर. त्या डॉक्टराला त्याच्या दुःखात एक अर्थ सापडला. दुसरं उदाहरण एका तरुण स्त्रीचं आहे, जी मृत्यूच्या दारात होती. तिने फ्रँकल यांना खिडकीबाहेरच्या झाडाकडे बोट दाखवून सांगितलं की ते झाड तिच्याशी बोलतं.
झाड बोलतं?
हो. फ्रँकल यांनी विचारलं, काय म्हणतं झाड? तेव्हा ती म्हणाली, ते म्हणतं, मी इथे आहे, मी इथे आहे, मी जीवन आहे, शाश्वत जीवन. म्हणजे तिने आपल्या मृत्यूच्या अटळतेतही जीवनाच्या शाश्वततेचा अर्थ शोधला होता.
हे विचार खरंच खूप खोलवर परिणाम करणारे आहेत.
याचा अर्थ भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किती महत्वाचा आहे हे स्पष्ट होतं.
अगदी. फ्रँकल यांनी छावणीतील जीवनाचं वर्णन तात्पुरतं अस्तित्व असं केलं आहे. Provisional existence of unknown limit, म्हणजे हे कधी संपणार हे माहीत नसलेलं तात्पुरतं जगणं.
अशा स्थितीत वेळेचा अनुभवही विचित्र होत असेल ना?
खूप. एक दिवस युगासारखा वाटतो, तर आठवडा क्षणात निघून जातो. या परिस्थितीत भविष्यावरचा विश्वास टिकून धरणं फार महत्वाचं होतं. ज्यांनी हा विश्वास गमावला ते मनाने खचले.
याच संदर्भात त्यांनी एका कैद्याचं आणि ख्रिसमसचं उदाहरण दिलं आहे, बरोबर?
हो, एका कैद्याने, त्याला ते एफ म्हणतात, स्वप्नात पाहिलं होतं की तीस मार्च एकोणीसशे पंचेचाळीसला युद्ध संपेल आणि सुटका होईल. तो अगदी घट्ट विश्वास ठेवून होता यावर.
अच्छा.
पण मार्च महिना जवळ येऊ लागला आणि युद्धाची चिन्ह दिसेनात, तसा तो निराश झाला. एकोणतीस मार्चला तो अचानक खूप आजारी पडला, ताप आला आणि एकतीस मार्चला त्याचा मृत्यू झाला.
अरे.
फ्रँकल यांच्या मते तात्कालिक कारण जरी टायफस असलं तरी मूळ कारण होतो तो तीव्र भ्रमनिरास आणि त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती पूर्णपणे खचून जाणं.
आणि ख्रिसमसचं काय?
तसंच डिसेंबर एकोणीसशे चव्वेचाळीसच्या शेवटी आणि जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुरुवातीला छावणीतला मृत्यूदर खूप वाढला होता, कारण अनेकांना आशा होती की ते ख्रिसमसपर्यंत घरी परततील. पण जेव्हा तसं झालं नाही तेव्हा त्यांची जगण्याची उमेदच संपली.
यावरून एक महत्वाचा विचार पुढे येतो की जीवन आपल्याला प्रश्न विचारतं, आपण जीवनाला नाही.
बरोबर. आपण जीवनाचा अर्थ काय असं विचारण्याऐवजी जीवनाने आपल्याला काय प्रश्न विचारला आहे याची जाणीव ठेवून त्याला उत्तर देणं महत्वाचं आहे.
आणि हे उत्तर शब्दांतून नाही.
नाही, कृतीतून आणि जबाबदारीतून द्यायचं आहे. जबाबदारी, रिस्पॉन्सिबलनेस हा मानवी अस्तित्वाचा गाभा आहे असं फ्रँकल म्हणतात. आणि याच विचारातून लोगोथेरपीचा एक प्रभावी मंत्र तयार झालाय. असं जगा जणू काही तुम्ही दुसऱ्यांदा जगत आहात आणि पहिल्या वेळी तुम्ही जी चूक केली असती तीच आता टाळण्याचा प्रयत्न करत आहात.
वा, काय जबरदस्त विचार आहे हा. प्रत्येक क्षणी जबाबदारीची जाणीव करून देणारा.
हो, हा विचार आपल्याला प्रत्येक क्षणी अधिक जबाबदारीने वागायला प्रवृत्त करतो.
त्यांनी स्वपलीकडे जाणे, सेल्फ ट्रान्सेंडन्स या कल्पनेवरही भर दिला आहे. याचा अर्थ काय?
साठी किंवा दुसऱ्या व्यक्तीसाठी स्वतःला समर्पित करण्यात सापडतो. केवळ स्ववास्तविकीकरण म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन किंवा स्वतःला ओळखणं हे अंतिम ध्येय असू शकत नाही.
ते आपोआप घडतं.
हो, ते तर अर्थपूर्ण जीवन जगण्याचा एक नैसर्गिक परिणाम आहे, एक बाय प्रॉडक्ट आहे. आपण जितकं स्वतःला विसरून दुसऱ्या कशावर तरी लक्ष केंद्रित करतो, तितके आपण माणूस म्हणून अधिक विकसित होतो.
आणि जीवनाच्या क्षणभंगुरतेबद्दल त्यांचं मत काय होतं?
कारण आपलं आयुष्य क्षणभंगूर आहे म्हटल्यावर ते अर्थहीन वाटू शकतं.
उलट फ्रँकल म्हणतात की जीवनाची क्षणभंगुरताच त्याला अर्थ देते, कारण प्रत्येक क्षण आपल्याला एक संधी देतो काहीतरी करण्याची, काहीतरी अनुभवण्याची, काहीतरी सोसण्याची.
आणि एकदा का ती संधी वापरली
की ती कृती, तो अनुभव, ते सोसणं हे भूतकाळात कायमचं साठवलं जातं. ते म्हणतात असलेपण, हॅव्हिंग बीन, हे असण्याचा सर्वात खात्रीचा प्रकार आहे. Having been is the surest kind of being. आपला भूतकाळ कोणी आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही.
या सगळ्या विचारांमध्ये स्वातंत्र्याचा धागा खूप महत्वाचा आहे. इतक्या भयानक बंधनात असताना स्वातंत्र्याचा विचार कसा काय शक्य होता?
इथे फ्रँकल भौतिक स्वातंत्र्याबद्दल नाही बोलत आहेत, तर आंतरिक स्वातंत्र्याबद्दल बोलतायत. ते म्हणतात की माणसाकडून त्याचं सर्व काही हिरावून घेतलं जाऊ शकतं. सगळं काही.
मालमत्ता, आरोग्य, प्रियजन.
हो, अगदी त्याचं जीवनही. पण एक गोष्ट त्याच्याकडून कधीच हिरावून घेतली जाऊ शकत नाही आणि ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपला दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य, स्वतःचा मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य. The last of the human freedoms.
हे खूपच शक्तिशाली विधान आहे. याची उदाहरणं त्यांनी पाहिली होती का छावणीत?
हो, नक्कीच. त्यांनी अशा कैद्यांची उदाहरणं दिली आहेत जे स्वतः उपाशी असतानाही आपल्या वाट्याची भाकरी दुसऱ्या आजारी किंवा जास्त गरजू कैद्याला द्यायचे, जे इतरांना धीर द्यायचे, सहानुभूती दाखवायचे.
म्हणजे माणूस परिस्थितीचा केवळ गुलाम नसतो.
नाही. ही उदाहरणं संख्येने कमी असतील, पण ती हे सिद्ध करायला पुरेशी होती की माणूस स्वतः निवड करू शकतो. म्हणूनच फ्रँकल सर्व नियतवाद, म्हणजे माणूस केवळ त्याच्या जैविक, मानसिक किंवा सामाजिक परिस्थितीचा परिणाम असतो, हा विचार पूर्णपणे नकारतात. माणूस स्वतःला घडवतो.
यासाठी त्यांनी डॉक्टर जे यांचं उदाहरण वापरलंय, बरोबर?
हो, डॉक्टर जे, ज्याला स्टाईनहॉफचा सामूहिक खुनी म्हटलं जायचं, कारण त्याने नाझींच्या युथेनिशिया कार्यक्रमात हजारो मनोरुग्णांना मारण्यात मदत केली होती.
बापरे.
पण युद्धानंतर तुरुंगात असताना तो माणूस पूर्णपणे बदलला. तो एक अत्यंत नैतिक आणि इतरांना मदत करणारा माणूस बनला, जणू काही संत झाला होता. फ्रँकल म्हणतात की यावरून दिसतं की आपण कोणत्याही माणसाच्या भविष्याबद्दल शेवटचा अंदाज कधीच बांधू शकत नाही. त्याच्यात बदलण्याची क्षमता नेहमीच असते.
या आंतरिक स्वातंत्र्याच्या आणि अर्थाच्या शोधाच्या पार्श्वभूमीवर फ्रँकल दुःखद आशावाद, ट्रॅजिक ऑप्टिमिझम ही संकल्पना मांडतात. ही काय आहे नक्की?
दुःखद आशावाद म्हणजे जीवनातील अटळ दुःख, अपराधबोध आणि मृत्यू हे जे दुःखद त्रिकूट आहे, ट्रॅजिक ट्रायड आहे, याच्या समोर सुद्धा होय म्हणण्याची क्षमता. याचा अर्थ असा नाही की या गोष्टी चांगल्या आहेत.
हां.
हं, पण या गोष्टी अस्तित्वात असूनही जीवनाला अर्थ आहे आणि आपण आशावादी राहू शकतो. कसं? तर दुःखाला एका यशात किंवा आंतरिक वाढीमध्ये बदलून, अपराधबोधातून स्वतःला सुधारण्याची संधी घेऊन आणि जीवनाच्या क्षणभंगुरतेतून प्रत्येक क्षणी जबाबदारीने कृती करण्याची प्रेरणा घेऊन.
आणि सुख?
हॅपीनेस, सुख हे ध्येय म्हणून पाठलाग करण्यासारखं नाहीये, ते अर्थपूर्ण जीवन जगण्याचा एक उपउत्पन्न आहे, एक बाय प्रॉडक्ट आहे. अर्थ मिळाला की सुख आपोआप येतं.
पण जर माणसाला हा अर्थच सापडला नाही तर? समाजात आपण अनेकदा ही पोकळी बघतो.
त्याला फ्रँकल अस्तित्व पोकळी म्हणतात. ही आधुनिक समाजातील एक मोठी समस्या आहे असं त्यांचं मत होतं. जेव्हा माणसाला जीवनात काही अर्थ वाटत नाही, तेव्हा ही पोकळी निर्माण होते.
आणि ती कशी प्रकट होते?
अनेकदा कंटाळा, नैराश्य, आक्रमकता, व्यसनाधीनता अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये. त्यांनी बेरोजगारी न्यूरोसिसचं उदाहरण दिलंय, जिथे नोकरी गेल्यामुळे आलेल्या निरुपयोगीपणाच्या भावनेतून माणसाला जीवनात अर्थच उरला नाही असं वाटू लागतं, जरी त्याच्याकडे पैसे असले तरी.
यावर फ्रँकल यांचा उपाय काय होता?
उपाय होता जबाबदारीची जाणीव वाढवणं. त्यांनी गमतीने सुचवलं होतं की अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर जसा स्वातंत्र्याचा पुतळा आहे, तसा पश्चिम किनाऱ्यावर जबाबदारीचा पुतळा उभा करायला हवा.
स्वातंत्र्य आणि जबाबदारी एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू.
अगदी. कारण स्वातंत्र्य हे जबाबदारीशिवाय निरंकुश आणि अर्थहीन होऊ शकतं. त्यांनी नेहमी मानवी प्रतिष्ठेचं महत्त्व उपयुक्ततेपेक्षा जास्त मानलं. म्हणून शून्यवादाला, म्हणजे जगात कशालाच काही अर्थ नाही या विचाराला त्यांनी कडाडून विरोध केला.
त्यांचं मानसोपचार श्रद्धास्थान हेच होतं ना?
हो, की एखादी व्यक्ती, अगदी मानसिक रुग्णही, कदाचित समाजासाठी उपयुक्त नसेल, पण तिची मानवी प्रतिष्ठा कधीच कमी होत नाही.
हे सगळे विचार छावणीतील अनुभवांवर आधारित आहेत. आता थोडं सुटकेनंतरच्या अनुभवांबद्दल बोलूया का? इतक्या वर्षांच्या नरकयातनांनंतर सुटका झाल्यावर लगेच आनंद झाला असेल का त्यांना?
नाही, आणि हे खूप अनपेक्षित वाटू शकतं. फ्रँकल सांगतात की सुटका झाल्यावर सुरुवातीला त्यांना आणि इतर अनेक कैद्यांना आनंद अनुभवताच आला नाही. एक प्रकारची भावना शून्यता होती, डिपर्सनलायझेशन. जणू काही हे सगळं खरं नाहीये, आपण अजूनही त्याच जगात आहोत.
म्हणजे शरीर मुक्त झालं होतं, पण मन अजून त्या धक्क्यात होतं.
बरोबर. हळूहळू अगदी लहान सहान गोष्टींमधून त्यांना आनंद पुन्हा शिकावा लागला. मोकळ्या हवेत चालणं, साधं जेवण जेवणं यातून.
पण यासोबतच कटुता आणि भ्रमनिरास होण्याचा धोकाही मोठा होता, नाही का? कारण घरी परतल्यावर वास्तव वेगळं असू शकत होतं.
नक्कीच. अनेक कैदी घरी परतल्यावर त्यांना कळलं की ज्यांच्या आठवणींवर ते इतके दिवस जगले होते, ती त्यांची प्रिय माणसंच आता हयात नाहीत. फ्रांकल यांनी स्वतः त्यांची पत्नी, आई वडील, भाऊ सगळ्यांना छावणीत गमावलं होतं.
हे वास्तव स्वीकारणं किती कठीण असेल.
खूप. त्यांना एक महत्वाची गोष्ट जाणवली. दुःखाला मर्यादा नसते. Suffering ceases to be suffering at the moment it finds a meaning, असं ते म्हणतात. पण त्या दुःखाची तीव्रता अफाट असू शकते. काहींच्या मनात सुडाची भावनाही होती.
पण फ्रँकल यांनी वेगळा मार्ग निवडला.
हो, ते व्हिएन्नाला परतले. त्यांनी मानसोपचार तज्ज्ञ म्हणून पुन्हा काम सुरू केलं, मॅन्स सर्च फॉर मिनिंग लिहिलं आणि लोगोथेरपीचा जगभर प्रसार केला.
त्यांनी सुडाऐवजी समेट घडवण्यावर भर दिला.
आणि सामूहिक अपराधीपणाची कल्पना नाकारली?
अगदी. त्यांनी कलेक्टिव्ह गिल्ट या कल्पनेला तीव्र विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की अपराध हा नेहमी वैयक्तिक असतो, तो संपूर्ण समाजाचा किंवा वंशाचा नसतो. हा विचार त्यांच्या मूळ तत्वज्ञानाशी अगदी सुसंगत होता. प्रत्येक व्यक्ती आपल्या निवडीसाठी जबाबदार असते आणि त्यांचे विचार आजही जगभरात लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरले आहेत.
खरंच, फ्रँकल यांचा जीवनप्रवास आणि त्यांचे विचार आपल्याला खूप काही शिकवतात. या सगळ्या चर्चेतून आपण काय मुख्य बोध घेऊ शकतो? मला असं वाटतं की कितीही वाईट, कितीही कठीण परिस्थिती आली, तरी आपल्या आत कुठेतरी आपला दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य असतं आणि त्यातून आपण जगण्याचा अर्थ शोधू शकतो.
बरोबर.
जीवन सतत आपल्याला आव्हानं देत असतं, प्रश्न विचारत असतं आणि आपली जबाबदारी आहे की आपल्या कृतीतून आणि आपण आपलं दुःख कसं स्वीकारतो यातून त्याला उत्तर द्यायचं.
अगदी बरोबर मांडलं. आणि याच विचारांना पुढे नेत कदाचित श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. फ्रँकल यांच्या मते आपल्या प्रत्येकामध्ये अर्थासाठीची इच्छाशक्ती असते, अ will to meaning. मग आपल्या रोजच्या जीवनातले जे लहान सहान आव्हान आहेत, कधीकधी येणारा कंटाळा आहे किंवा निरर्थक वाटणारे क्षण आहेत, यांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन या अर्थाच्या शोधामुळे कसा बदलू शकेल?
हम्म.
किंवा जबाबदारीवर भर देताना सध्या आपल्या जीवनात अशी कोणती लहान किंवा मोठी कार्य आहेत जी पूर्ण करण्याची जबाबदारी जणू काही जीवनच आपल्यावर टाकत आहे असं आपल्याला वाटतं, याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.